बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय आणि तुम्हाला जर का असं वाटत असेल काहीतरी चमचमीत आणि झणझणीत असं खाल्लं पाहिजे, तर माझ्याकडे त्याच्यासाठी एक मस्त अशी रेसिपी आहे. ती म्हणजे आज मी पनीर चिली बनवते आणि तीसुद्धा घरच्या घरी. तर ही पनीर चिली बनवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला पनीर लागणार आहे. तर इथे मी पनीरचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे तुकडे जे आहेत ते एका भांड्यामध्ये काढून घेते. त्याला हळद लावायची आहे. त्याच्यानंतर एक चमचा भरून तिखट लावायचं आहे, मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालून हे सगळं एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित असं प्रत्येक पनीरच्या तुकड्याला हळद, तिखट, मीठ असं लागलं पाहिजे. आणि हे सगळं लावून झाल्यानंतर आपल्याला हे दहा मिनटं असंच बाजूला ठेवून द्यायचे आहेत पनीरचे पीस. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पाणी घालून ह्याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे मी इथे. हे बघा, अशा पद्धतीने हे बनवून बाजूला ठेवून देते. ही पूर्वतयारी आपण करून झालेली आहे. आता इथे एक मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि तेलावर व्यवस्थित असे सगळे पनीरचे तुकडे घालून घ्यायचे आणि परतून परतून असे भाजून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असे दोन्ही बाजूने असे भाजले पाहिजेत. अशा पद्धतीने ना हे परतून परतून भाजून घ्यायचे. पनीर जे आहे ना थोडंसं गोडूस असं चवीचं असतं, त्यामुळे आपण त्याला भाजायच्या आधीच तिखट व्यवस्थित लावून घ्यायचं आणि मीठ घालायचं, म्हणजे चव छान येते पनीरच्या पीसना. इथे बघा सगळे माझे पीस भाजून झालेले आहेत तेलामध्ये. आता इथे जे उरलेलं तेल आहे ना कढईमध्ये, त्याच्यामध्ये मी आलं आणि लसूण बारीक अशी चिरून घातलेली आहे. त्याच्यानंतर मिरची पण, हिरवी मिरची पण बारीक अशी चिरून घातलेली आहे. हे सगळं तेलावर आहे ना व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर मी इथे कांदा घातलेला आहे. हे असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. तसंच शिमला मिरची पण मोठे मोठे तुकडे करून घातलेली आहे आणि इथे टोमॅटो घातलेला आहे, तो पण असं मोठे मोठे तुकडे करूनच घातलेले आहेत. जर तुमच्याकडे कलरच्या जर शिमला मिरची असतील म्हणजे पिवळ्या किंवा लाल, त्याही वापरता येतात आतमध्ये. माझ्याकडे आता फक्त ही हिरवी शिमला मिरचीच होती, त्यामुळे ती वापरलेली आहे मी. हे असं एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं परतून परतून भाजून घ्यायचं हे. आणि त्याच्यानंतर मी आतमध्ये घालतीये रेड चिली सॉस एक चमचा भरून. हा माझा होममेड रेड चिली सॉस आहे. त्याच्यानंतर एक चमचा भरून इथे मी टोमॅटो केचप घेतलेला आहे आणि एक चमचा भरून मी सोया सॉस घातलेला आहे आतमध्ये. हे सगळं व्यवस्थित असं हे सगळं एकजीव करून घ्यायचं. हे सगळं जे आहे ना व्यवस्थित परतून परतून भाजून झाल्यानंतर आपण मगाशी जे कॉर्नफ्लॉवरचे मिश्रण बनवलेलं आहे ना हे आतमध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं.
ह्याच्यामुळे आपल्या ग्रेव्हीला ना जरासा दाटसरपणा यायला मदत होते. बघू शकता मस्तपैकी आपली ग्रेव्ही ही बनवून तयार झालेली आहे. आता आतमध्ये मी आता पनीरचे तुकडे घालते. ही पटापट अशी होणारी रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही. आतमध्ये हे पनीरचे तुकडे घातले ना की असंच दोन मिनिटभर परतत राहायचं. झाकण वगैरे काही ठेवायची गरज नाही आहे ह्याच्यावर. हे असंच छानपैकी बनवून तयार होतं. हे बघा इथे किती मस्त दिसतंय ते. आता काय करायचं, वर कोथिंबीर घालायची. हे गरमागरम असं खायलाच मस्त लागतं, त्यामुळे गरम गरम असतानाच खायचं आहे. हे गरमागरम असं सर्व करायचं. आणि ही डिश आहे ना, ही बनवून पूर्ण झाल्यानंतर काय करायचं माहिती आहे, वर जे पांढरे तीळ असतात ना, हे मस्तपैकी थोडेसे भाजून घ्यायचे आणि वर असे पसरायचे, स्प्रेड करायचे वर. हे बघा अशा पद्धतीने खूप छान दिसते ही डिश बनवून तयार झाल्यानंतर. अशा पद्धतीने एकदम घरातल्या घरात चमचमीत असं चिली पनीर माझं बनवून तयार झालेलं आहे. असंच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.